मागील अनेक वर्षांपासून शेगाव शहरातील तालुका क्रीडा संकुलावरील अतिक्रमण काढण्याला मुहूर्त मिळाला असल्याने येत्या मंगळवारी अर्थात 4 मार्च रोजी शेगावच्या क्रीडा संकुलावरील 192 झोपडपट्ट्यांवर बुलडोझरची कारवाई होणार आहे. दुसरीकडे आधी पुनर्वसन नंतरच अतिक्रमण अशी मागणी करीत काहीही झालं तरी झोपडपट्टी सोडणार नसल्याचा पवित्रा येथील नागरिकांनी घेतलेला आहे. त्यामुळे अतिक्रमणधारक विरुद्ध प्रशासन असे खटके उडण्याची शक्यता आहे. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव शहराच्या मध्यस्थानी असलेल्या मुरारका विद्यालयाजवळील तालुका क्रीडा संकुलाच्या क्रीडांगणावर मागील अनेक वर्षांपासून विविध भागातून विस्थापित झालेल्या नागरिकांनी आपल्या झोपड्या तयार केल्या आहेत. दरम्यान येथील नागरिकांना घरकुले मिळावी, त्यांचे पुनर्वसन व्हावे अशी मागणी लावून ठेवलेली आहे. मात्र प्रशासनाने आता क्रीडा संकुलावरील अतिक्रमणावर न्यायालयाच्या निर्देशानुसार बुलडोजर चालवण्याचा निर्णय केलेला आहे. त्यासाठी जिल्हा क्रीडा अधिकारी, तालुका क्रीडा अधिकारी तथा तहसीलदार याशिवाय नगरपालिकेचे अधिकारी यांनी पोलीस प्रशासनाच्या मदतीने उद्या मंगळवारी येथील क्रीडा संकुलाचे क्रीडांगण अतिक्रमणमुक्त करण्यासाठी जोरदार तयारी सुरू केली आहे. यासाठी उद्या 300 पोलिसांचा ताफा व विविध उच्चस्तरीय अधिकारी यासाठी शेगाव ठाण मांडून राहणार आहे. दुसरीकडे मागील 20 वर्षांपासून क्रीडांगणावर राहत असल्याने शासनाच्या नियमानुसार आधी पुनर्वसन करा, नंतरच आम्हाला विस्थापित करा अशी मागणी या भागातील नागरिकांनी केलेली आहे. काहीही झाले तरी जागा सोडणार नाही असा पवित्रा या भागातील नागरिकांनी घेतलेला आहे. MCN news मराठीकरिता शेगाववरून रवी शेगोकार.
लता महादेव बोदडे. आमची मागणी अशी आहे की जसं हे घरं तुम्ही आम्हाला झाले अठीसा 18-20 वर्षे, 20 वर्षापासून आम्ही अठीसा आम्हाला पाणी नाही, लाईन नाही. आमचे लहान लहान लेकरं घेऊन आम्ही अंधारामध्ये राहून राहिलो. आमचे लेकरं शाळेचे हात, एक पोरगा आता दहावीला आहे मला. आता आम्हाला याची सुविधा काहीच नाही आहे. आता आले ते अठीसा की हे जागा तुम्ही उठवा, आम्हाला अतिक्रम हटवायचं म्हणून राहिले. मग अतिक्रम हटून राहिले तर आम्हाला जागा नाही तर आम्ही कुठे जावा? आम्हाला पहिले आम्ही पहिले याच्याजवळ होतं मुरारका या जीवनज्योती हॉस्पिटलजवळ, आम्हाला तटून बी उठवलं, आम्हाला अटिसा बसवलं. तेव्हापासून आमची व्यवस्था काहीच नाही आहे. नाही आमच्या घरी लयन नाही, पाणी ना काहीच नाही. आता हटून आम्हाला हटवायची कोशिश करून राहिले. मग आम्हाला हटवा, पण आम्हाला कुठे आमची व्यवस्था लावून द्या.
मी जिओ ताळे, विदर्भ अध्यक्ष, झोपडपट्टी सुरक्षा दल शेगाव, लहुजीनगर मित्रमंडळ संस्थापक. निवेदन जाहीर करतो की लहुजीनगरची वस्ती 25-30 वर्षापासून वसलेली आहे. त्यामध्ये 1995 पासून रहिवासी असून त्यांच्याकडे आधार कार्ड, मतदान card, BPL card, ration card सुद्धा आहेत. तसेच काही लोक डॉक्टर हरीश सराफ यांच्याकडे अति विकास आराखड्याच्या नावाखाली अतिक्रमण काढून नगर या क्रीडा संकुलामध्ये पुनर्वसित केलेले आहेत. तसेच कॉटन मार्केट, रयती बाजार कडे अतिक्रमण काढून विकास आराखड्याच्या नावाखाली विकास अतिक्रमण काढून त्या लोकांना सुद्धा या एरियात बसवलेलं आहे. आणि मातमपुरीचे लोकसुद्धा, ज्या लोकांना वंचित आहेत घरकुलापासून, ते सुद्धा इथं वंचित आहेत आणि काही लोक 95पासून पूर्वीपासून बसलेले आहेत. असे चार टाईपचे लोक असून निराधार, मागासवर्गीय, BPL अशा विविध धर्माच्या आणि विविध जातीचे लोक असून यांच्यावर अन्याय होत आहे. तरी शासनाकडे, मुख्यमंत्र्याकडे, सचिवाकडे, गृहमंत्री, राज्यमंत्री, पालकमंत्री यांच्याकडे सर्व निवेदन देऊन निर्देशसुद्धा त्यांचे आदेशसुद्धा आलेले आहेत. हिवाळी अधिवेशनमध्ये सुद्धा मागणी केलेली आहे की आधी घरकुल नंतर क्रीडा संकुल, परंतु शासनाने अद्यापर्यंत कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. तरीसुद्धा यांच्यावर अन्याय उद्या दिनांक 4 फेब्रुवारी रोजी अतिक्रमण काढण्याचे आदेश निघालेले आहेत. त्यामुळे या एरियामध्ये लोक भयभीत झालेले आहेत. सध्या 10वी 12वीच्या परीक्षा चालू आहेत. मुलांचे शैक्षणिक नुकसान होणार आहे, आर्थिक नुकसान होणार आहे, सामाजिक नुकसान होणार आहे. तरीसुद्धा शासन या गोष्टीची कुठल्याच प्रकारची दखल घेत नाही. त्यामुळे आम्ही लहुजी झोपडपट्टी सुरक्षा दलाच्या वतीने आणि लहुजी नगरच्या रहिवाशांच्या वतीने जोपर्यंत आमचं परिव्यवस्था होत नाही किंवा पुनर्वसन होत नाही तोपर्यंत आम्ही हटणार नाही.